तुम्हाला माहिती का मित्रांनो, ब्रँड म्हणजे काय? आपल्या पाठीमागून आपल्या नावाची होणारी चर्चा म्हणजेच ब्रँड. रामकृष्ण हरी माऊली, मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपले आपल्या YouTube channel Swami Jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा जो काही कार्यक्रम आहे हा वृषभ राशीकरिता, टॉरस साइन करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण सप्टेंबर दोन हजार पंचवीस चे मासिक राशीफल आपल्याकरिता कशा पद्धतीचा असणार आहे, ग्रहांचं ट्रान्झिट कोणत्या मापाचं आहे, कोणत्या स्थानामध्ये ग्रह बसलेले आहेत आपल्या, तसेच त्या ठिकाणी आपल्याला त्या स्थानामध्ये बसलेले ग्रह कशा प्रकारचं फलित देणार आहे, ते सर्व काही या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण समजून घेणार आहोत. हा कार्यक्रम चंद्ररास म्हणजे जन्मराशीवरती आधारित आहे. जर आपल्याला चंद्ररास माहिती नसेल तर आपण चालू नावाच्या राशीप्रमाणे देखील हा कार्यक्रम बघू शकता. तसेच आपल्याला जर आपल्या जन्मकुंडलीवरती विश्लेषण करायचं असेल तर नंबर हा चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात येणार आहे. असो, आपली रास वृषभ रास. वृषभ राशीचे जे काही स्वामी आहेत शुक्रदेव, हे आपल्या तृतीय स्थानामध्ये आहे. आपल्या द्वितीय स्थानामध्ये गुरुदेवता विराजमान आहेत. तृतीय स्थानात सूर्य, बुध, केतू विराजमान आहेत. पंचम स्थानामध्ये मंगळ आहे. आपल्या दशम स्थानामध्ये राहू देवता आहे व एकादश स्थानामध्ये लाभस्थानामध्ये शनी देवता विराजमान आहेत. सर्वप्रथम आपण आरोग्याच्या दृष्टीने हा महिना आपल्याला कसा जाणार आहे ते बघूया. हे बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला आरोग्याचा विचार करायचा असतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला राशीचा स्वामी, आपल्या राशीचा स्वामी हा बघावा लागतो. आपल्या राशीचे स्वामी जे काय आहेत ते शुक्रदेव, ते आपल्या तृतीय स्थानामध्ये विराजमान आहेत. मी असं म्हणू शकेल की तृतीय स्थानामध्ये विराजमान असलेले शुक्रदेव आपल्याला चांगल्या प्रकारचे फलित देतील, परंतु जर आपण लॉंग लॉंग डिस्टन्सला त्या ठिकाणी फिरण्याकरिता जात असाल किंवा मग छोट्या मोठ्या यात्रा आपल्या या महिन्यामध्ये जर झाल्या, ठीक आहे, कामासंदर्भामध्ये, तर कुठेतरी आपल्याला थकवा जाणवू शकतो. या स्थानामध्ये स्थित असलेले जे काही शुक्रदेव आहे ते हेल्थ वाईज जर बघायला गेलं तर थकवा देऊ शकतात. असो, ज्यावेळेस चौ ज्यावेळेस आपले शुक्रदेव हे पंधरा सप्टेंबर रोजी आपले राशी परिवर्तन करतील त्यावेळेस ते सिंह राशीमध्ये परिवर्तन करणार आहे आणि सिंह राशीमध्ये परिवर्तन झाल्यानंतर आपले जर आरोग्यविषयक काही संदर्भामध्ये काही तक्रारी असतील तर त्या देखील त्या कालावधीच्या दरम्यान परिपूर्णपणे दूर होणार आहेत. अशा प्रकारचे आरोग्य जर बघितलं गेलं तर नाईन्टी पर्सेंट उत्तम आहे. अभ्यास विद्यार्थी दशेतील म्हणजे कसा असणार आहे आपल्याला अभ्यासाकरिता हा महिना?
ज्यावेळेस आपल्याला अभ्यासाचा विचार करावा करायचा असतो, शिक्षणाचा विचार करायचा असतो, त्यावेळेस आपण फिफ्थ हाऊसचा, पाचव्या स्थानाचा विचार करत असतो. आपल्या फिफ्थ हाऊसचा जो काही मालक आहे, पंचम स्थानाचा मालक बुध देवता हे सध्या चतुर्थ स्थानामध्ये गोचर करत आहे. चतुर्थ स्थानावरून त्यांचा सप्तम आस्पेक्ट हा आपल्या कार्यस्थानावरती आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आपण असं म्हणू शकू की विद्यार्थी दशेतील मंडळींना अभ्यासाविषयक हा महिना चांगला आहे आणि सर्वात जास्त प्रमाणामध्ये चांगला महिना जर कधी म्हणायला गेल्यास पंधरा सप्टेंबर रोजी आहे. का म्हणतोय मी असं? कारण बुध देवता स्वराशीमध्ये एक्झॉल्टेड होणार आहे, उच्च उच्चचे होणार आहे. वर्षातून एकाच वेळेस त्या ठिकाणी जे काही बुध देवता आहेत ते आपल्या कन्या राशीमध्ये गोचर करत असतात, आपल्या शिक्षणाच्या स्थानामध्ये गोचर करत असतात. त्यावेळेस त्या ठिकाणी बुध हा उच्चचा होईल आणि ज्या विद्यार्थी मंडळींना, विशेषतः ज्या विद्यार्थ्यांना बाहेर क्षेत्रामध्ये म्हणजे दुसरा एखादा कोर्स जॉईन करायचा असेल त्यांच्यासाठी हा उत्तम महिना असणार आहे. तसेच त्यांच्या जर पेपर असतील काही तर त्यांच्याकरिता देखील हा जो काही महिना आहे तो उत्तम पंधरा सप्टेंबर नंतर असणार आहे. असो, बघूया पुढे प्रेम. मित्रांनो, ज्यावेळेस प्रेमाचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला लव्ह रिलेशन करिता देखील पंचम स्थानच आपल्याला अभ्यासावा लागतं. पंचम स्थानापासून आपण अभ्यास, लव्ह रिलेशन, प्रथम संतान ही पंचम स्थानावरून आपण अभ्यासत असतो. तसेच पोटाचे विकार देखील आपण या पंचम स्थानावरून अभ्यासत असतो. आपल्या या पंचम स्थानामध्ये आपण प्रेमाचा विचार करत असताना आता सध्या तेथे मंगळ देवता विराजमान आहे. मंगळ ही एक अग्नितत्वाचा ग्रह आहे आणि तो त्या ठिकाणी पंचम स्थानामध्ये विराजमान असल्या कारणास्तव आपल्या स्पाउस, आपला जो काही जोडीदार असेल ज्याच्याबरोबर आपले रिलेशन आहे त्याच्यामध्ये कुठेतरी अग्रेशन या कालावधीच्या दरम्यान पंधरा सप्टेंबरच्या आत अग्रेशन त्या ठिकाणी दिसू शकतं. त्यानंतर बुध देवता मिसअंडरस्टँडिंग देखील होऊ शकते. बुध देवता ज्यावेळेस पंधरा सप्टेंबर रोजी आपल्या पंचम स्थानामध्ये गोचर करतील त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्या स्वतःच्या चुका आपण रिअलाइज कराल व आपलं जे काही रिलेशन आहे ते उत्तम पद्धतीत त्यानंतर चालू शकेल. असो, वैवाहिक जीवन. वैवाहिक जीवनाचा विचार करत असताना आपल्याला कुंडलीचं सप्तम स्थान हे अभ्यासामध्ये घ्यावं लागतं. सप्तम स्थान हे आपल्या वृश्चिक राशीने घेतलेलं आहे. वृश्चिक राशीचे स्वामी, वृश्चिक राशीचे स्वामी मंगळ आहेत. मंगळ देवता आपल्या पंचम स्थानामध्ये स्थित आहे. सतरा सॉरी चौदा सप्टेंबर चौदा सप्टेंबर रोजी मंगळ देवता हे कन्या राशीमधून गोचर करून पुढे तूळ राशीमध्ये गोचर करणार आहे.
तूळ राशीमध्ये गोचर केल्यानंतर आपली जी काही वैवाहिक जीवन जीवनाची स्थिती आहे, वैवाहिक जीवनाची स्थिती त्यामध्ये दोन प्रकार घडू शकतात. एक तर त्या ठिकाणी आपल्यामध्ये मिसकम्युनिकेशन होऊ शकतं, ताणतणाव होऊ शकतो नात्यामध्ये. त्यानंतर त्या ठिकाणी नाहीतर मग आपल्या स्पाऊसचं, आपल्या जोडीदाराचं कुठेतरी आरोग्यविषयक तक्रारी आपल्याला बघायला मिळू शकतात. आता हे चालू ट्रान्झिट आहे. आपल्या जन्मकुंडलीमध्ये होणारं ट्रान्झिट जे काही तुमच्या जन्म ज्यावेळेस झाला त्यावेळेस ग्रहांचं गोचर ज्या पद्धतीचं असेल त्या पद्धतीचे फलित देखील आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. सर्वात प्रथमतः त्यांचेच फलित जास्त प्रमाणात मिळतात. हे जे काही ट्रान्झिट आहे हे सपोर्ट करतं फक्त त्या फलित मिळण्याकरिता. त्यामुळे त्या ठिकाणी जर आपलं योग्य असेल ट्रान्झिट जन्मकुंडलीमध्ये तर हे जे काही आत्ताचं चालू ट्रान्झिट आहे हे एवढ्या प्रमाणामध्ये आपल्याला फलित देणार नाही. परंतु जर आपले जर जन्मस्थितीमध्ये म्हणजे जन्मकुंडलीमध्ये ग्रहमान सप्तम स्थानाचे दूषित असतील तर कुठेतरी आपल्यामध्ये वादविवाद होऊ शकतात किंवा आपल्या पार्टनरला मेन म्हणजे हेल्थ एक्सपेन्सेस आपले वाढू शकतात. ज्यावेळेस चौदा सप्टेंबर रोजी मंगळ देवता हे सप्तम षष्टम स्थानामध्ये गोचर करतील त्यावेळेस असो. वैवाहिक स्थिती जर बघितली गेली तर मी म्हणेल सत्तर टक्के उत्तम आहे, परंतु त्या ठिकाणी थोड्या प्रमाणात दुःख म्हणजे त्रासदायक देखील असू शकते. भाग्य सर्वात महत्वाचा विषय, भाग्य, करिअर, उपाय. हे बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला भाग्याचा विचार करायचा असतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला नवम स्थान हे विचारामध्ये घ्यावं लागतं. नवम स्थान, नवम स्थानाचे जे काही मालक आहेत ते शनिदेव. शनिदेव हे आपल्या एकादश स्थानामध्ये फलित एकादश स्थानामध्ये स्थित आहे. त्यामुळे आपल्याला उत्तम पद्धतीचं फलित या ठिकाणी मिळणार आहे. उत्तम पद्धतीचं फलित. आता भाग्य म्हणजे काय हो मित्रांनो, हे बघा, आपण ज्यावेळेस एखादा मंगल कार्य करतो, घरामध्ये एखादा मंगल कार्य करतो, शुभ कार्य करतो, त्यावेळेस त्या ठिकाणी आपलं जर भाग्य चांगलं असेल तर ते मंगल कार्य उत्तम पद्धतीमध्ये आपण पूर्ण परिपूर्णत्वास नेऊ शकतो. परंतु मग त्याकरिता आपल्याला भाग्याची साथ लागते. आपलं जे काही भाग्य आहे ते आपण या ठिकाणी उत्तम पद्धतीचं आहे, कारण शुक्रदेवांचा सेवन्थ अस्पेक्ट हा आपल्या भाग्यस्थानावरती येत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला असं म्हणू शकू आपण की भाग्याची साथ ह्या महिन्याच्या दरम्यान अत्यंत प्रगल्भ अशी आहे. करिअर, टेन्थ हाऊस, आपल्या करिअरचे स्वामी देखील शनिदेवता आहेत. शनिदेवता हे आपल्या एकादश स्थानामध्ये आहेत. सध्या ज्यावेळेस पंधरा सप्टेंबर रोजी शुक्रदेवता हे आपल्या चतुर्थ स्थानामध्ये येतील त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांचा अस्पेक्ट आपल्या करिअरच्या स्थानावरती राहील. तसेच आता सध्या सूर्य बुध हे दोघांचा आस्पेक्ट देखील त्या ठिकाणी आपल्या करिअरच्या स्थानावरती आहे. आणि एक कमेंट करा मित्रांनो, आपलं चौदा चौदा मार्च चौदा मार्च पासून ते आतापर्यंत आपल्या जे काही सीट आहे, आपलं जॉबचं प्लेस आहे, त्यामध्ये कुठेतरी बदल झालेला असेल, छोटा मोठा बदल झालेला असेल. आपण जिथं वर्किंग आहात त्या वर्किंग मध्ये आपलं एक तर पोस्ट वाढली असेल, ठीक आहे, अदरवाईज आपण जॉब स्विच केलेला असेल, चांगल्या ठिकाणी जॉबला लागलेले असाल. असं का म्हणतोय मी, कारण ज्यावेळेस त्या ठिकाणी राहू देवता राहू देवता आपल्या कार्यस्थानामध्ये येते त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी बदल हा घडून येतो, कुठेतरी बदल हा घडून येतो. त्यावेळेस आपल्याला जन्मकुंडलीचं ट्रान्झिट देखील बघावं लागतं, परंतु त्या ठिकाणी चालू गोचर मध्ये जेव्हा राहू देवता हे दशम स्थानामध्ये येतात ना, त्यावेळेस बदल हे घडवतातच. आणि ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये म्हणजे चालू ट्रान्झिट मध्ये राहू देवता हे दशम स्थानामध्ये असतात, ते त्या ठिकाणी काम करत असताना कुठेतरी शॉर्टकट बघतात, कुठेतरी शॉर्टकट बघतात. त्यांचा असा विचार असतो, कशा पद्धतीने मी हे काम लवकरात लवकर करून टाकेल, कशा पद्धतीने कोणती ट्रिक वापरू की हे काम लगेचच होईल. यांना शॉर्टकट खूप आवडतो. वृषभ राशी खास करून त्या ठिकाणी आपल्याला शॉर्टकट खूप आवडत असेल या कालावधीच्या दरम्यान आपल्या कार्यस्थानामध्ये बदल देखील झाला असेल. आणि जर नसेल झाला तर येत्या नोव्हेंबर पर्यंत, येत्या नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत, मी असं म्हणणार नाही की सप्टेंबर, पण येत्या नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत कुठेतरी आपल्या कार्यस्थानामध्ये बदल होईल, आपल्या प्रमोशन होऊ शकतं, आपल्याला लाभ त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि एवढंही करून हे शॉर्टकट वापरतील आणि त्या ठिकाणी सर्व विचार करतील की यांनी हे काम लवकर कसं काय केलं, एवढ्या लवकर कसं काय केलं. आपल्या ऑफिस मधले असलेले व्यक्ती हे विचार करत असतील की यांनी हे काम एवढं लवकरात लवकर कसं कंप्लीट केलं. किंवा मग असं पण होऊ शकतं की आपण लवकरात लवकर करण्याचा विचार करू आणि तेथेच कुठेतरी गडबड करून टाकू. त्यामुळे त्या ठिकाणी तो देखील एक विचार आपल्याला घ्यावा लागेल. कुठेतरी त्या ठिकाणी चुका आपल्याकडून त्यावेळेस देखील होऊ शकतात, जर आपल्या राहू देवतांचं स्थान जर कुंडलीमध्ये, जन्मकुंडलीमध्ये दूषित असेल तर, जसं की सूर्य किंवा चंद्राच्या राशीमध्ये राहू असेल तर. असो, कमेंट नक्की करा, विसरू नका. तसेच आता पुढे बघितलं बिझनेस, आपण एक बिझनेसच्या दृष्टीने देखील बुधाची देखील दृष्टी आहे, उत्तम आहे, बिझनेस उत्तम चालेल. आपल्याला जर कुठेतरी प्रमोशन करायचं असेल, स्वतःच प्रमोशनचा विचार चालू असेल किंवा नोकरी संदर्भामध्ये कुठे जर आपल्याला नोकरी नसेल तर आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या एका दशम स्थानाचा मालक, आपल्या दशम स्थानाचा मालक हा शनिदेव हे आपल्या लाभस्थानामध्ये आहे. त्यामुळे कुठेतरी आपल्याला उत्तम पद्धतीचे ग्रहमान या ठिकाणी आहेत. त्यामुळे मी असं म्हणू शकेल की आपल्याला हा जो काही सप्टेंबर महिना आहे हा उत्तम पद्धतीचा जाण्याकरिता अत्यंत उत्तम असे ग्रहमान गोचर ग्रहांचा आहे. उपाय काय करायचा? उपाय हा महिना अत्यंत चांगल्या पद्धतीत उत्तम जाण्याकरिता उपाय म्हणून आपण त्या ठिकाणी चंद्राचा बीज मंत्र करावा. चंद्राचा बीज मंत्र करावा. ओम श्राम श्रीम श्रोम सह चंद्रमसे नमा या बीजमंत्राचा जप करावा. तसेच आपले आपले जे काही स्वामी आहे, आपल्या राशीचे स्वामी शुक्र देवता, त्यांचा देखील बीजमंत्र करावा. तसेच गोरगरिबांना दान गोरगरिबांना दान धर्म करावं. तसेच सकाळी उठल्यानंतर त्या ठिकाणी पशु पक्ष्यांना धान्य टाकावं. त्याने आपल्याला उत्तम पद्धतीचं फलित या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती प्रत्येक गुरुवारी व रविवारी त्या ठिकाणी लाईव्ह होत असते. त्यामध्ये आपण जन्मकुंडलीचं विश्लेषण प्रत्येकाचं करत असतो. त्यामुळे त्या ठिकाणी आपण ह्या चॅनलला सबस्क्राईब करावं. तसेच ज्यावेळेस बेल आयकॉन देखील दाबावं. ज्यावेळेस आपण लाईव्ह येऊ त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्याला नोटिफिकेशन मिळेल व आपल्याला आपल्या जन्मकुंडलीचं मोफत मार्गदर्शन देखील करता येईल. रामकृष्ण हरी माऊली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगावं.